ऑपरेशन थिएटर्समध्ये रोबोटिक सुविधा आहे आणि जो सर्वात चांगला रोबोट आहे मेको म्हणून, ज्यामध्ये खुब्याचे आणि गुडघ्याचे कृत्रिम सांधेरोपण करता येऊ शकते असा रोबोट उपलब्ध आहे. इनफॅक्ट पिंपरी चिंचवडमध्ये खुब्याचे, गुडघ्याचे कृत्रिम सांधेरोपण करणारा एकमेव रोबोट प्रायव्हेट हॉस्पिटलमधला साईनाथ हॉस्पिटल इथे आहे.
शिक्षण, रोजगार असो, उद्योग, व्यवसाय, या कारणासाठी भारतीय लोक जगात सर्वात जास्त कुठल्या देशात जात असतील तर अमेरिकेत. पण अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी H वन बी व्हिसाचं शुल्क आता भरमसाठ वाढवलं. यापुढे अमेरिकेत जाण्यासाठी भारतीयांना एक लाख डॉलर म्हणजे तब्बल नव्वद लाख रुपये मोजावे लागणार आहेत. हे बघता अनेक भारतीयांना पुढच्या काळात अमेरिकेतल्या शिक्षणापासून वा नोकरीपासून वंचित राहावं लागू शकतं. वर्षाला हजारो भारतीय अमेरिकेची वाट धरत असले तरी आता ही वाट बरीच आखूड होण्याची शक्यता आहे. पण एकीकडे हे संकट उभं टाकलं असताना चीननं मात्र जागतिकीकरणाच्या युगाला साजेशी भूमिका घेतली. चीन आता नवीन रोजगार व्हिसा आणतोय. के व्हिसा असं त्याचं नाव आहे. येत्या एक तारखेपासून हा व्हिसा लागू होणार असल्याचं म्हटलं जातं. तर हा व्हिसा नेमका काय आहे, यातून अमेरिकेला चीन कसा शह देतोय आणि भारतीयांना याचा फायदा काय, याचा आढावा घेऊया. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघताय Bol bindas. डोनाल्ड ट्रम्प सत्तेवर आल्यापासून अमेरिकेने स्थलांतर तसेच आयात शुल्कावर आक्रमक भूमिका घेतली. आधी भारतानं आयात शुल्क पंचवीस अधिक पंचवीस म्हणजे पन्नास टक्के इतकं करण्यात आलं. आता H वन बी व्हिसाचं शुल्कही अव्वाच्या सव्वा वाढवण्यात आलं. याचा फटका प्रामुख्यानं भारतीयांनाच बसणार आहे. अमेरिकेचा हा व्हिसा घेऊन जाण्याचं प्रमाण तब्बल एकाहत्तर टक्के इतकं आहे. तर असा व्हिसा घेऊन जाणारे चीनी नागरिक केवळ अकरा टक्के इतके. स्वाभाविकच असा व्हिसा घेऊन जाणाऱ्यांवर फी वाढीचा मोठा परिणाम होऊ शकतो. खरं तर अमेरिकेच्या प्रगतीत स्थलांतरितांचा मोठा वाटा राहिला आहे. भारतातील प्रतिभावान इंजिनियर व तंत्रज्ञानांनी अमेरिकेच्या विकासात मोठं योगदान दिले. पण अमेरिका फर्स्ट एवढंच डोक्यात असलेले ट्रम्प हे लक्षात घ्यायला तयार नाहीत. हीच गोष्ट हेरून ड्रॅगननं अमेरिकेच्या उलट धोरण घेतलेलं दिसते. के व्हिसा हा त्याचाच एक भाग. चीनमध्ये पहिल्यापासून बारा प्रकारचे व्हिसे आहेत. यात नव्यानं के व्हिसाचाही समावेश करण्यात आला. पण हा व्हिसा इतरांपेक्षा वेगळा असेल. त्यानुसार चीनमध्ये प्रवेश करणाऱ्या लोकांना शिक्षण, संस्कृती, विज्ञान आणि तंत्रज्ञानाबरोबरच उद्योग आणि व्यवसायामध्येही सहभागी होता येईल. अर्थात त्याकरिता काही निकष वा पात्रताही आवश्यक राहील.
तसेच कागदपत्रे जमा करावी लागतील. त्याचबरोबर संबंधिताचे शिक्षण, क्वालिफिकेशन, योग्यता, अनुभव याचाही याकरिता विचार करण्यात येईल. जागतिकीकरणाच्या युगात विविध देशातील तंत्रज्ञानांनी आर्थिक विकासाला मोठा हातभार लावला. हे ओळखून बुद्धिमान व्यावसायिकांनी आमच्या देशात येऊन नव्या संधीचा शोध घ्यावा असे आवाहन चीनच्या परराष्ट्र विभागाचे प्रवक्ते गुओ जियाकुन यांनी केले. त्यामुळे या व्हिसाद्वारे जगभरातील बुद्धिमान, प्रतिभावान, पात्र व्यक्तींना चीनमध्ये काम करण्याची परवानगी मिळणार आहे. चीनने या धोरणाला मंजुरी देऊन त्याचे कायद्यातही रूपांतरित केले. एक ऑक्टोबरपासून त्याची अंमलबजावणी होईल. चीनमध्ये येण्यासाठी कोणत्याही संस्थेचे नियुक्तीपत्र किंवा निमंत्रणपत्र मिळवण्याची गरज नाही असेही चीनने स्पष्ट केले. विज्ञान आणि तंत्रज्ञान ही प्रगतीची चाकं मानली जातात. या क्षेत्रातील तज्ज्ञांना सोबत घेऊन कुठल्याही देशाकरिता फायद्याचं ठरू शकतं. हे ओळखूनच चायनानं हुशार लोकांना आकर्षित करण्यासाठी हा नवा व्हिसा चालू केला आहे. याचा सर्वाधिक फायदा अर्थातच भारतीय लोकांना होण्याची चिन्ह आहेत. भारतीय तंत्रज्ञानांना जगभरात मागणी. अमेरिकेपासून युरोपपर्यंत सर्वत्र भारतीय विज्ञान तंत्रज्ञ दिसतात. स्वाभाविकच अमेरिकेची दारं बंद केल्यानंतरनं चीनच्या रूपानं भारतीयांपुढं आणखी एक चांगला पर्याय उभा राहिल्याचं दिसतंय. अमेरिका व चीनमध्ये क्रमांक एकसाठी मोठी स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत अमेरिकेला मात देण्यासाठी के व्हिसा महत्त्वाचा ठरू शकतो असं चीनमधल्या आर्थिक क्षेत्रातील मंडळींना वाटतं. अमेरिकेच्या पॉलिसीमुळं सध्या सगळेच अडचणीत आलेत. या पार्श्वभूमीवर आशियात चीन, रशिया, भारत असा नवा आर्थिक त्रिकोण आकाराला येऊ शकतो असंही बोललं जातं. के व्हिसामुळं त्याला बळ मिळू शकतं. त्याचबरोबर भारत व चीनमध्ये मागच्या काही दिवसात ताणलेले संबंध काहीसे कमी होऊ शकतात. चीन फायद्याशिवाय काहीच करत नाही. के व्हिसा त्यांनी आणला तर त्यात त्यांचं अनेक पटीनं फायदा असणार हे नक्की. पण भारताला आणि भारतीयांनाही संकटात संधी असेल एवढं मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.